पंपावर दरोडा टाकून रोकड लुटली, तलवार, कोयता, दांडे घेऊन दरोडा. Nashik पुणे महामार्गावर मोहदरी घाटाच्या जवळ असलेल्या वाघ मोटर्स या टाटाच्या डीईएफ पंपावर चौघांनी तलवार, कोयता, दांडे घेऊन दरोडा टाकत चाळीस हजारांची रोकड लुटल्याची घटना रात्री अकरा वाजेच्या सुमारास घडली. मोहदरी घाटाच्या पहिल्या वळणावर असलेल्या वनविभागाच्या वनउद्यानाच्या समोरील बाजूस रस्त्याच्या कडेला प्रशांत वाघ यांचा टाटा मोटर्सचा डीईएफचा पंप एक वर्षापासून सुरू आहे. पंपाच्या पाठीमागील बाजूस रानेखांचे जंगल असून त्याच भागातून अंधाराचा फायदा घेत चौघा दरोडेखोरांनी पंपाच्या कार्यालयात प्रवेश केला. चौघांनी कार्यालयात प्रवेश करताच त्यांनी कार्यालयाचे दार आतून बंद करून घेतले. त्यानंतर कार्यालयात काम करणाऱ्या अक्षय पालवे याच्याकडे त्यांनी आपला मोर्चा वळवला. चेहरे बांधलेल्या, डोक्यात कॅप व अंगात जर्किन घातलेल्या चौघांनी तलवार, कोयत्याचा धाक दाखवत गल्ल्यातील जवळपास चाळीस हजारांची रोकड लुटली व तेथून पलायन केले. घटनेनंतर पालवे यांनी तात्काळ घटनेची माहिती वाघ यांना कळविली. दरम्यान त्यानंतर वाघ यांनी तात्काळ पंपावर धाव घेऊन सिन्नर पोलिसांना घटनेची माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी त्वरित घटनास्थळी येऊन पाहणी केली. सदरची घटना पंपावरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून पोलिसांनी हे फुटेज ताब्यात घेतले आहे. मात्र चौघाही दरोडेखोरांचे चेहरे बांधलेले असल्याने त्यांना ओळखणे अवघड बनले आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star T V nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Nashik.